नमस्कार, मी अभिलाषा. आज छान वांग्याचं भरीत बनवते. त्यासाठी दोन टमाटर, मेथी, सांबार, कांदा आणि हे भाजलेलं वांगं. वांगं छान भाजून घेतलं. वांग्याचे छान छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकले, मोहरी, जिरे, कांदा. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये हिरवी मिरची आणि टोमॅटो, मेथी हे छान मिक्स झालं की त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, त्यानंतर वांग्याचे चिरलेले काप. वांगं छान मॅश करून घ्यायचं फोडणीमध्ये. बघा, छान भरीत तयार आणि वरून कोथिंबीर.